नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो.
केसार फणी मारून ठेव. केसावर फणी मारून ठेव.
आणि इथे ईश्वरी करते थांब थांब, तिला पण व्लॉगमध्ये यायचं आहे.
फणी मारते, बस बस खाली.
सो आज आपण जातो आहोत स्वामी समर्थांच्या मठामध्ये परत एकदा
फणी दे.
आणि माझ्यासोबत आहे ईश्वरी.
धर.
ईश्वरी बोल काहीतरी,
हे माझ्या हळदीला टाकायची.
जोरात बोल, बोल बोल, नमस्कार बोल बोल. तर ईश्वरी लाजते बोलायला. तर आम्ही आता चाललो आहोत. सो चला, फॅमिली ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता जरा कपडे इस्त्रीला द्यायचे, ते आता देऊन येतो. आणि ईश्वरी पण आहे. कपडे इस्त्रीला द्यायचे होते, ते आता आम्ही देऊन येतोय आणि मग नंतर स्वामी समर्थांच्या इथे जाऊ. आम्ही आलेलो डोंबिवली स्टेशनवर, जे स्वामी समर्थांचं मठ आहे तिथे, परंतु तो मठ 12 वाजता बंद होतं, त्यामुळे इथे आम्हाला दर्शन घेता आलं नाही. मग नंतर तिथे जवळच एक दुसरा मठ आहे असं कळलं, मग तिथे आम्ही गेलो. निसर्गाच्या सानिध्यामध्ये मस्तपैकी हा मठ आहे. तुम्ही देखील इथे येऊ शकता. हा देखील डोंबिवली स्टेशन म्हणजे ईस्टला तिथे जवळच आहे. मठामध्ये आल्याच्या नंतर इथे मस्त वाटतं, एकदम शांत वातावरण, मन एकदम प्रसन्न होतं. तुम्ही देखील एकदा नक्की इथे व्हिजिट करा.
तर आता आम्ही बसलो आहोत स्वामी समर्थांच्या मठाच्या इथे आणि ईश्वरी आता निघायचं बोलते. गेलेलो स्टेशनला स्वामी समर्थांच्या इथे, पण ते 12 वाजता बंद होतं म्हणून आम्ही इथे आलो. मस्तपैकी इथे आहे, छोटासाच मठ आहे पण छान आहे. स्टेशनलाच आहे ना इशू? चला आता
आपण
मठातून मग घरी येताना खूप ऊन होतं, त्यामुळे म्हटलं आज उसाचं सरबत पिऊया. त्यासाठी आम्ही इथे आता आलो आहे. आता आमचं दररोजचं स्टॉल झालं आहे, म्हणजे कुठे बाहेर निघालो की आम्ही इथे येऊन उसाचा रस पितोच पितो. तर ईश्वरी म्हणून वेफर म्हणून हे घेतलंय आणि हिची टेस्ट तिला आता आवडत नाही. आणि तिची प्राईज आहे ऑलमोस्ट 10 पट वेफरचे. आता काय करायचं,
आता खायचं.
आता काहीच ऑप्शन नाही, आम्हाला खावं लागणार. वेफर्स दिसले, कुठे दिसले हे बघा, वेफर्स दिसले तिला. काय बोलायचं आता. आत्ताच जस्ट आलो आम्ही स्वामी समर्थांच्या मठातून आणि मस्तपैकी फ्रेश झालो. ऊन खूप आहे बाहेर बाबा, ऊन लय ना उशू.
हा.
इशूचा आता कंटाळा झाला बाबा. इशूला स्वामी समर्थांनी काय दिलं इथे प्रसादाला, काय दिलं? केळं दिलं ना.
केलं.
सो चला आज आता पुढे बघू.
बंद कर.
ईश्वरीला आता आम्ही कामाला लावलंय मस्त की पुसायला. पुस पुस झालं पुसून.
हा, दुसऱ्याची बघ काकी.
हा लय नुसती घरी बसूनच असते, काम काय करत नाही.
काटा घेतलेला गोकुळ आणि पाणी घेतलेलं आणि पुसता. जेवला? तुला कसं टाकून झालो. हा, हे मारलं.
काय सांगते,
शिव नाही येते.
काय सांगतेस,
नाही येते.
कशाला
तिला भूक लागली असेल तर भात खायला.
मग काय काय ठेवलंयस तू,
भात खायचंय.
कुठे आहे भात?
हा बघ दोनाच्या बाईक.
तिला बोल मग दाणे ठेवले ये लवकर.
दाणे ठेवले आहेत. दाणे दाणे इकडे. शिवला बोलव, शिवला बोलव तू. बघू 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 बघू.
हम शिव शिव
सरळ सांग, सरळ सांग,
शिवला बोलव. शिव शिव हा गेली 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 गेली.
बोल पुढे. येल ती, बोल तू जाणे ठेवली.
ये नाही थोडं बाई.
काय करते तू?
मी दाणे ठेवली
कोणाला?
शिवला.
हा तर विश्वरी इथे चालते सायकल. सो चला ही व्हिडिओ इथे एंड करूया. कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.